नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, गुणाकाराचं एक उदाहरण तुमच्या समोर घेतोय बघा. हा गुणाकार जर तुम्हाला करायला सांगितला, याचं उत्तर किती आहे असं जर विचारलं तर मी याचं सरळ उत्तर लिहून दाखवीन तुम्हाला 40,500. तुम्ही म्हणाल मित्रांनो हे उत्तर तुम्ही कसं सोडवलं? तर मित्रांनो काही गुणाकार असे असतात की ज्याचं नुसतं निरीक्षण केलं तरी सुद्धा आपल्याला एका सेकंदात त्याचं अचूक उत्तर सांगता येणं शक्य असतं. त्यातलाच मित्रांनो गुणाकाराचा हा एक प्रकार आहे. असे 3-4 प्रकार गुणाकाराचे मी तुम्हाला समजावून देणार आहे, ज्यामुळे तुम्ही निरीक्षण करून सुद्धा त्याचं उत्तर काय असेल हे सांगू शकता. तर चला मित्रांनो, अजिबात वेळ वाया घालवणार नाही, परंतु त्याही अगोदर मित्रांनो तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच मित्र आहे जे आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहतात, त्यांना व्हिडिओ खूप आवडतात देखील, परंतु त्यांच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचा राहून जातो. म्हणून मित्रांनो तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर आत्ता चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. Let get started. ज्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो मी तुम्हाला एक सेकंदही लागला नाही, इतक्या कमी वेळात सोडून दाखवलं, ते कसं सोडवायचं याचंच बेसिक समजावून घेऊ, म्हणजे तुम्ही ह्या टाईपचा गुणाकार नुसत्या निरीक्षणाने सुद्धा करू शकता. चला तर या ठिकाणी बघा, 405 ही संख्या आणि 405 ही दोन्ही ठिकाणी सारखीच आली आहे, तिला आपण ए म्हणा. थोडंसं बेसिक कडून जाऊ आपण, बेसिक समजावून घेतलं की मग मात्र तुमच्या लक्षात येईल की हा गुणाकार कसा करायचा असतो. बघा, जी संख्या सारखी आहे तिला ए म्हणू आणि ज्या संख्या वेगवेगळ्या आहेत त्याला बी म्हणू. बी आणि ह्या दुसरीला आपण सी म्हणू. आला लक्षात मित्रांनो, ह्या दोन्ही संख्या सारख्या आहे म्हणून त्याला ए म्हटलो, उरलेल्या ज्या वेगवेगळ्या आहेत त्याला बी आणि सी असं नाव दिलं. तर तुमच्या इथं लक्षात येईल बघा, इथं अधिक आहे तर तुम्ही याला कंस करू शकता आणि यालाही कंस करू शकता, बरोबर मित्रांनो. आता लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी आपण सामायिक अवयव निवडायचे जर असले तर कसे निवडतो, तर दोन्ही कंसामध्ये बघा गुणाकाराची क्रिया आहे, यातला 405 आणि हा 405 हा असणार आहे आपला सामायिक अवयव, आणि जे उरलेलं असतं ते आपण कंसात टाकतो, 25 अधिक 75. आलं लक्षात मित्रांनो. आता ही 25 अधिक 75 म्हणजे कंसामध्ये काय होईल 100, आणि हे 405 जे आहे ते सामायिक अवयव म्हणून निवडले होते, याचा गुणाकार होतो. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, 405ला जर 100ने गुणायचं असलं तर काही करायचं नाही, हे 2 शून्य फक्त 405 वर ठेवून द्या, तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो निरीक्षणाने मी तुम्हाला हा गुणाकार करून दाखवला होता, जे आता या ठिकाणी तुम्हाला बेसिक म्हणून समजावून दिलं. तुमचं लक्षात नसेल आलं मित्रांनो तर एक उदाहरण अजून घेतो, म्हणजे व्यवस्थितपणे पुन्हा एकदा तुमच्या लक्षात येईल.
पुन्हा एकदा उदाहरण घेतलंय बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला या उदाहरणाचं उत्तर विचारलं तर गुणाकार करत बसण्याची आता अजिबात गरज नाही. फक्त निरीक्षण करून सुद्धा याचं तुम्ही उत्तर सांगू शकता. फक्त निरीक्षण करताना थोडासा आपला अंदाज घ्यावा लागेल. कसा बघा मित्रांनो, या ठिकाणी 723 गुणिले 20 आहे. थोडंसं बेसिक कडून जाऊया आपण. इथं 50 गुणिले 723 आहे आणि इथं 723 गुणिले 30 आहे. तुम्हाला माहिती मित्रांनो, या तीनही कंसामधून 723ला जर ए मानलं तर ए हा कॉमन अवयव निघणार आहे. बघा ए हा असणार आहे कॉमन अवयव आणि कंसामध्ये काय तर उरलेले सगळे बेरजेत मांडायचे, 20, 50 आणि 30, याला बी सी डी आपण म्हणू. तर बी अधिक सी अधिक डी, जे आपण ह्या उदाहरणाच्या अगोदर समजावून घेतलंय बघा. तर अशा पद्धतीने याचा गुणाकार होतो मित्रांनो. बघा मग म्हणजे 723 जो आहे तो असणार आहे आपला कॉमन अवयव, म्हणजे सामायिक अवयव ज्याला म्हणतो आपण. आणि कंसामध्ये बी सी डी म्हणजे काय तर जे उरलेले ते बेरजेत मांडायचे, कारण सगळ्या ठिकाणी बेरीज दिसते. तर 20, 50 आणि 30, आता डायरेक्ट करून टाकू. 20, 50 आणि 30 याची बेरीज किती तर ती 100 येते, बरोबर की नाही. आता बघा 723 गुणिले 100, तर 723 वर हे 2 शून्य ठेवले की तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल. इथं मित्रांनो महत्त्वाची गोष्ट कोणती लक्षात घ्यायची की इथं तुम्हाला एक संख्या समान दिसते सगळ्या ठिकाणी, परंतु तिला जोडून ज्या संख्या आहेत त्या बेरजेत मांडून ज्या संख्या जोडून दिलेल्या आहे 50, 20 आणि 30 याची बेरीज 100 होते. म्हणून फक्त 100चे 2 शून्य ठेवले या 723 वर की उत्तर येतं. आता हे जे जोडून दिलेले ह्या संख्या इथं फोड करून दिल्या आहे. कदाचित तुम्हाला 723 गुणिले इथं 45 अधिक 55 गुणिले 723, मग 45 आणि 55 पुन्हा 100 होतील. कधी कधी त्याची बेरीज 1000 होईल, अशा पद्धतीने मांडणी केलेली असू शकते. उदाहरणार्थ मित्रांनो इथं 200 घेतले, इथं 500 घेतले, 500, 900, 700 झाले आणि इथं 300 घेतले, तर मित्रांनो याची बेरीज 1000 होणार आहे, म्हणजे 723 गुणिले 1000, तर इथं एक शून्य वाढवला की तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जातं. तर इथं कन्सेप्ट लक्षात घ्या मित्रांनो, सराव करा अशा उदाहरणांचा. ही उदाहरणं स्वतः तयार करू शकतो आपण आणि त्याची उत्तरं सुद्धा सोडवू शकतो. तर चला मित्रांनो आपण गुणाकाराचा दुसरा टाईप देखील समजावून घेऊया. चला तर मित्रांनो पुन्हा एकदा दुसरा टाईप घेतलाय मी 499 गुणिले 99. आता या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर सोडवणं सुद्धा खूप सोपं आहे मित्रांनो. कसं बघा, इथं 499 गुणिले 99 म्हणजे काय, तर 499 ही संख्या 99 वेळा घेऊन केलेली बेरीज, असा त्या गुणाकाराचा अर्थ आहे, बरोबर की नाही. 499 ही संख्या 99 वेळा घेऊन केलेली बेरीज. मग 499 ही संख्या 99 वेळा घेण्याऐवजी 499 ही संख्या 100 वेळा घ्या.
म्हणजे 499 गुणिले 99 करण्याऐवजी 499 गुणिले 100 करा. म्हणजे 499 ही संख्या 99 वेळा न घेता 100 वेळा घेतली तर त्याची मांडणी अशी असणार आहे. मांडणी लक्षात आली. आता त्याचा अर्थ लावू बघा. 499 ही संख्या 99 वेळा घेऊन बेरीज करायची होती, परंतु इथं मात्र 499 ही संख्या 100 वेळा घेतली, म्हणजे एक वेळा जास्त घेतली. तर जी एक वेळा जास्त घेतली ना ती फक्त या गुणाकारातून काढून टाकायची, पुन्हा झाली 99 वेळा. आलं लक्षात? 499 ही संख्या 100 वेळा घेतली तर उत्तर तुम्ही न पाहता त्याचं देऊ शकता, बरोबर की नाही? निरीक्षणाने त्याचं उत्तर येतं, गुणाकार करत बसण्याची गरज नाही. याच्यातून ही 100 वेळा घेतल्यानंतर आलेलं उत्तर आहे, तर आपल्याला 99 वेळाच पाहिजे, म्हणून 499 एकदा वजा करून टाका, काढून टाका ते, म्हणजे 99 वेळा शिल्लक राहतील. तर बघा 10 इथं 9 इथं 8, 10तून 9 गेला 1, 9तून 9 गेला 0, 8तून 4 गेला 4, 9 आणि 4. तर अशा पद्धतीने मित्रांनो 49,401 हे झालं या गुणाकाराचं उत्तर. गुणाकाराचा हा जो दुसरा टाईप होता यातलं हे उदाहरण जर तुमच्या लक्षात नसेल आले मित्रांनो तर अजून एक उदाहरण घेतो बघा, म्हणजे तुमच्या पुन्हा एकदा हा दुसरा जो टाईप आहे तो लक्षात येऊन जाईल. बघा मित्रांनो, 745 गुणिले 90 अधिक 745 गुणिले 9. तुमच्या लक्षात येईल बघा मित्रांनो, पहिला जो टाईप घेतला आपण त्या टाईपमध्ये याची मांडणी आहे. तर इथं हे दोन जर कंस केले तर इथं कॉमन काय निघेल, सामायिक काय निघेल, 745, आणि ह्या दोघांची बेरीज होईल 90 आणि 9ची. तर याचा अर्थ 745 गुणिले 99 असा याचा अर्थ आहे. आता हा गुणाकार कसा करायचा, तर 745 ही संख्या 99 वेळा न घेता 745 ही संख्या 100 वेळा जर घेतली तर गुणाकार हा येईल. डायरेक्ट उत्तर लिहून टाकलं बघा मी, 100, 745 संख्या 100 वेळा घ्यायची आणि मग बेरीज करायची, म्हणजेच 745 ही संख्या गुणिले 100, 745 गुणिले 100, त्याचा अर्थ काय तर 745 ही संख्या 100 वेळा घेऊन केलेली बेरीज. आता 745 ही संख्या 100 वेळा घेतली तर 74,500 हे उत्तर येईल, परंतु आपल्याला ती 99 वेळाच घ्यायची ना, एक वेळा काढून टाका. 745 एक वेळा काढून टाकू. एक वेळा काढताना काय होईल बघा, या ठिकाणी हे 10 होतील, इकडे उसना जातो म्हणून 9 होतील आणि इकडं पुन्हा उसना दिला म्हणून इथं 4 राहतील, 4तून 7 जात नाही म्हणून इकडं पुन्हा उसना देऊ, इथं 14 होतील. बघा 10तून 5 गेले 5, 9तून 4 गेले 5, इथं 14तून 7 गेले 7, 3 जसाच तसा आणि 7, तर 73,755 हे झालं मित्रांनो याचं उत्तर. 542 गुणिले 101 असं असेल तर काय करायचं मित्रांनो, बघा 542 किती वेळा घ्यायचा आहे, 101 वेळा घेऊन केलेली बेरीज असा याचा अर्थ आहे. 542 101 वेळा घेण्याऐवजी काय करू आपण, 100 वेळा घेऊ आणि एकदा जास्तीचा होता तो मिळवू. बघा 542 जर 100 वेळा घेतला तर याच्यावर 2 शून्य जातील. आता गुणाकार करायची गरज राहिली का? आता हा 100 वेळा घेतल्यावर उत्तर हा येणार आहे, हे येणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 101 वेळा घ्यायचा आहे ना, आपण 100 वेळाच घेऊन बेरीज केली, अजून एकदा मिळवायचा बाकी म्हणून 542 त्याच्यात मिळवून टाका.
अजून एकदा, तर हे 2 4 5 2 7 आणि हे 54 जसेच तसे. तर हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. हेच उदाहरण मित्रांनो मी थोडंसं वेगळं मांडून दाखवतो बघा. 542 गुणिले 90 अधिक 542 गुणिले 11 अशा पद्धतीने आलं तर पुन्हा एकदा लक्षात घ्या, इथं 542 542 जो आपला सामायिक अवयव आहे आणि इथं 90 आणि 11 याची बेरीज होणार आहे, म्हणजे पुन्हा 101 अशा पद्धतीने मित्रांनो. तर हे फक्त आपल्याला गोंधळात टाकण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची मांडणी करून दिलेलं असतं. आपल्या एकदा लक्षात आलं ना तर हा गुणाकार कसा करायचा, तर आपण याचं उत्तर सेकंदात काढू शकतो. तर चला मित्रांनो, अजून एक प्रकारचा टाईप राहिला आहे गुणाकार करण्यासंबंधीचा, तोही आपण समजावून घेऊ. परंतु त्याही अगोदर मित्रांनो, गुणाकार करण्याचे हे टाईप तुम्हाला आवडले असतील, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला पहिल्यांदा लाईक करून टाका. आणि खूप सारे मित्र आहे मित्रांनो की ज्यांना आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडतात, त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांच्या कमेंटसुद्धा खूप छान असतात, परंतु त्यांच्याकडून कदाचित चॅनल सबस्क्राईब करायचा विसरून जातो. तर मित्रांनो, तुमच्याकडून चॅनल जर सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मित्रांनो मी आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या टॉपिकवर नेहमी गणिताचे व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. गुणाकारासंबंधी अजून एक टाईप बाकी आहे, तेवढा टाईप समजून घेऊ. म्हणजे गुणाकार करताना आपल्याला जो काही वेळ लागतो त्यातले काही गुणाकार असे असतात की जे आपल्याला झटकन करता येणं शक्य आहे, ते तुमच्या व्यवस्थितपणे लक्षात येऊन जातील. तर चला पुढचा टाईप देखील समजावून घेऊया. तर चला मित्रांनो, शेवटचा टाईप मी तुमच्यासाठी घेतला. हे उदाहरण सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा गोंधळात टाकतं आणि त्याचा गोंधळ होऊ नये म्हणून आपण प्रत्यक्ष गुणाकार करत बसतो आणि आपला वेळ वाया जातो. तर वेळ वाया घालवायचा नाही मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या. 41, 101 गुणिले 41 आहे, म्हणजे 41 ही संख्या किती वेळा घ्यायची आहे? 101 वेळा. 41 ही संख्या 101 वेळा घेऊन त्याची बेरीज करायची, तुम्हाला जे उत्तर मिळेल त्याच्यातून पुन्हा 41 वजा करून टाकायचे आहे. म्हणजे बघा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो, 41 ही संख्या 101 वेळा घ्यायची आणि एकदा काढून टाकायची. त्याच्याऐवजी आपण काय करू मित्रांनो, 41 ही संख्या 101 वेळा घेऊन एकदा काढून टाकायची, त्याच्याऐवजी ती 100 वेळाच घेऊ ना. मग 101 वेळा घेऊन एकदा काढायची आहे, त्याऐवजी ती एकदा काढण्याऐवजी ती एकदा कमी करूनच घेऊ, म्हणजे 41 गुणिले 100 असं याचं उत्तर होणार आहे मित्रांनो, आणि जे आपल्याला फक्त निरीक्षणाने काढता येणं शक्य आहे. आता इथं लक्षात घ्या, इथं एकदा वजा करायची होती म्हणून ह्या 101 मधून तो एक काढूनच टाकला, ती 41 एकदा काढूनच टाकली, 100च वेळा घेतली. इथं मात्र उलट आहे बघा, इथं 50 ही संख्या 701 वेळा घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये 50 ही पुन्हा एकदा टाकायची आहे. मग 701 वेळा घेऊन अजून एकदा टाकायची, त्याच्याऐवजी ती 701 वेळा न घेता 702 वेळा घेऊ ना, एकदा जास्तच घेऊन टाकू. 701 वेळा घेण्याऐवजी 702 वेळा घेऊ, आलं लक्षात मित्रांनो? तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थितपणे लक्षात घेऊन अशी उदाहरणं जर सोडवली तर आपला वेळ वाया जात नाही. बघा हा शून्य जसा तसा ठेवून घेऊ म्हणजे शून्याचं काम संपलं. 5 दुने 10, हातचा एक आला, 5 0 0 आणि 1 एकच राहील, 5 7 5 35. तर अशा पद्धतीने मित्रांनो 35,100 त्याचं उत्तर येऊन जाईल तुम्हाला. तर आलं लक्षात मित्रांनो, गुणाकारासंबंधी मी 4-5 प्रकारचे टाईप समजावून दिले जे गुणाकार करत बसण्याची गरज पडत नाही, फक्त निरीक्षणाने ज्याचं तुम्ही उत्तर काढू शकता. तर असे काही उदाहरणं असतात मित्रांनो गुणाकाराची की ज्याची निरीक्षणानेही उत्तर तुम्हाला सोडवता येऊ शकता, गुणाकार करत बसण्याची गरज पडत नाही. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुमच्या गणितासंबंधी काही अडचणी असेल, काही शंका असतील तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो, तुमच्या प्रश्नांची मी जरूर उत्तर देईन. लवकरच भेटूया मित्रांनो अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.